चला आज आपण झटपट असा वरीचा सुटसुटीत भात कसा बनवायचा ते बघणार आहे. यासाठी मी एका पॅनमध्ये तूप घेतले दोन चमचे, त्यात एक वाटी वरीचे तांदूळ घेतले. ते छान आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुपावर भाजले की छान असे फुलतात ते वरीचे तांदूळ. भाजले की त्यात आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे. एक वाटी वरीचा तांदूळ आहे तर दोन वाटी पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान असं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाकण ठेवून आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक करून घ्यायची आहे आणि बारीक गॅसवर असं आपलं सर्व पाणी आटलं आहे. आता आपण मिक्स करून बघूया त्याला शिजला आहे की नाही. छान असा आपला भात शिजला आहे. बोटाने तुम्ही चेक करू शकता भात शिजला आहे की नाही. आता अजून एक झाकण ठेवून मी वाफ काढते. असा आपला वरीचा सुटसुटीत भात तयार आहे. तुम्ही तूप घालून पण याला सर्व करू शकता. शेंगदाण्याच्या कढीवर किंवा दह्याच्या कढीवर पण छान लागतो हा. कसा वाटला तुम्हाला हा सुटसुटीत वरीचा तांदळाची रेसिपी? कमेंटमध्ये मला.